भाजपचा विचार संपतो राजकीय तिथं साहेबांचा सा विचार सुरू होतो हे कुठेतरी मी आधीच सांगितलं होतं भाजपला आणि महायुतीच्या अनेक नेत्यांना कळणार सुद्धा नाही काय घडलं त्याचा एक ट्रेलर लोकसभेमध्ये आपण सर्वांनी बघितलेला आहे आता विधानसभेमध्ये भाजपपासून ते महायुतीचे सर्व नेते फक्त तोंडाकडे बघत राहतील अशी परिस्थिती येणार आहे अठरा ते एकोणीस आमदार हे पवार साहेब असतील जयंत पाटील साहेब यांच्या संपर्कात आहे हे आधी काही प्रमाणात आम्ही सांगितलं होतंच कोणाला घ्यायचं नाही घ्यायचं हे पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब ठरवतील पण आज या अधिवेशनामध्ये झालं ते भेटले नाही भेटले हे तुम्हाला माहीत असेल पण जयंत पाटील साहेबसुद्धा एक हुशार नेते आहेत त्यामुळे ही फक्त सुरुवात आहे पुढे जाऊन बघा होते काय येणारे खूप आहेत घ्यायचे किती हा फक्त प्रश्न आहे आणि साहेब त्या बाबतीत निर्णय घेतील आज एक विधान देखील एक समोर आले शिरूर लोकसभेचा आढावा घेण्यात आला होता भाजपकडून त्याच्यामध्ये तिथले पुण्याचे जिल्हा म्हटले की अजित पवार यांना भाजप सोबत नका घेऊन त्यांच्यामुळे नुकसान झाले असं थेट सुरुवातीला आ... जेव्हा पक्ष फुटला तेव्हा आम्ही म्हणालो होतो भाजप लोक नेत्याला कधीही जास्त दिवस जवळ ठेवत नाही आणि ठेवलं तरी त्यांची ताकद राजकीय ताकद ही कमी केली जाते अजितदादांच्या बाबतीत तेच होताना आपण सगळेजण बघतोय भाजपचे नेते वागण्यावरनं अजितदादांना दुजाभाव करत आहेत याचा काही प्रमाणात अंदाज हा आपल्याला आलाच आहे आता नेते तर करतच होते पण भाजपचे साधे कार्यकर्तेसुद्धा अजितदादांच्या विरोधात बोलायला लागले म्हणजे हे आश्चर्य आहे तर दादांच्या समोर नेता बद्दल बोलणं हे अनेक लोक टाळत होते कारण त्यांचा एक वेगळा दरारा होता जे जेव्हा पुरोगामी विचारनेता साहेबांबरोबर होते तर तो दरारा भाजपबरोबर गेल्यानंतर कमी झाला आहे असं वाटतं त्यामुळे भाजपबरोबर दादा राहिले तर ता त्यांना वीसच सीट या लढाव्या लागतील पण मग एक रणनीती भाजपची आणि दादांची असू शकते तर भाजपची असू शकते की दादांना वेगळं करायचं आणि दादांच्या कडनं प्रत्येक ठिकाणी वेगळा उमेदवार उभा करायचा आणि तो उमेदवार कुठेतरी आदरणीय साहेबांचं जो पक्ष आहे त्या पक्षाचे जे उमेदवार असतील त्या उमेदवाराचे मतं खाईल असं रणनीती भाजपची असावी पण ही रणनीती भाजपची असली तरी अजितदादांचे जे आमदार आहेत ते काय खुळे नाहीत त्यांना माहिती आहे की भाजप काय लेवलला जाऊ शकतं त्यामुळे भाजपली काही विचार केला तरी आमदार त्यांचा त्यांचा विचार त्या ठिकाणी करतील आणि येत्या काळामध्ये आपल्याला अजितदादांची अजून राजकीय ताकद कमी भाजप करत असताना बघायला मिळेल ने नेते तो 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 ते विविध पक्षाच्या संपर्कात असतील असं वाटतं कुणी भाजपच्या संपर्कात असेल कुणी शिंदे गटाच्या संपर्कात असेल कुणी आमच्या संपर्कात असेल तर ज्या पद्धतीने ते पूर्वी दादांची बाजू घेताना आपण बघत होतो लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर तसं काय होताना दिसत नाही पण भाजप अतिशय घातक पक्ष आहे अतिशय घातक विचार आहे त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून दादांना अजून मोठ्या प्रमाणात अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं केला जाईल असं वाटतं